नमस्कार.
नमस्कार. आपण?
मी मी चंगरी बंगरी बँकेतून आलोय. गेली.
<laughs> गेली. बोला.
ते तुमचं एकावन्न रुपयाचं लोन
देतो ना.
कधी? आत्ता द्या.
चला ना, आपण बाहेर जाऊन बोलू. या.
नाही नाही, इथेच द्या.
नाही, या ना, जाऊया जाऊया, या या. आईला घरी कसा आला? या या.
हो, अहो इकडे कुठे आहे? इकडून आले.
या हो, तुम्ही हजार प्रश्न करते.
हो हो, अहो मी काय बोलतो, एवढी मोठी बिल्डिंग आहे, एवढं चांगलं इंट्रिगेट पण आहे, येताना कोणून आलो मग मागून का बाहेर काढताय?
अहो, तुम्ही एखाद्या वॉचमॅनला बघितलात?
हा, बघितलं ना.
अहो, त्याच्याकडनं पण वीस रुपये घेतलेले.
अच्छा, हिच्याकडून वीस रुपये घेतले, मग आमच्या बँकेकडनं पण पन्नास घेतले, म्हणजे पहिलं दोघांचे पैसे घेतले, दिले नाहीत. हो ऐका ना, हो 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 द्या ना. कधीपासून तुमच्या मागं मागं फिर.
अरे, तू काय माझी बायको आहेस मागे मागे फिरायला?
हो नाही, दीड रुपयाचा दंड लागेल मला.
ते तुम्ही तुमचं बघून घ्या, मी बोलेलो मला लोन द्यायला?
एक तर लोन देते द्या, परत आमच्यावर चढतायत. आईला याचं पण बरोबर आहे रे, ह्याला लोन दिलं बँकवाल्यांनी, बँकवाले काय बावळट आहेत काय? नाही, बँकवाले कशी बावळट असतील, मी पण त्याच बँकेत कामाला आहे. ए हो ऐ, अहो ऐका ना, हो ऐका ना, राहू द्या आजचा हप्ता.
राहू दे.
अहो म्हणजे आता तात्पुरता राहू द्या. अहो एवढा पळतोय तुमच्या मागं, निदान पाणी तरी पाजा.
पाणी प्यायचंय?
हा ना.
ते दुकान दिसतंय?
हा.
ए इकडे इकडे इकडे, लगेच जा बोलला की गेला. ते बँकवाले बोले ते आलाच ना माझ्याकडे लगेच. सगळं ऐकायचं असतं.
हो ऐका ना.
काय?
ही गाडी तुमची आहे ना?
ही गाडी माझी आहे.
हा, मग ही गाडी गहाण ठेवा आणि माझे पैसे द्या ना.
अरे मंद माणसा, ही जर माझी गाडी असती तर मी तुझे एकावन्न रुपये लटकवले असते. शिकलायस ना? शिकलेला अनपड तर.
आयला ह्याने माझ्याकडनं पैसे घेतलेत का मी ह्याच्याकडनं पैसे घेतले? सो ऐका ना.
हॅलो, अरे थोडे पैसे मिळतील का? अच्छा अच्छा, तुझ्याकडनंच घेतलेले का मागे? हा हा हा, नाही नाही नाही, चुकून लागला चुकून लागला. कसं आहेस बाकी, मजेत ना? हा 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 हा, चल चल, बाय बाय.
यांच्याकडून पण घेतलेले.
हा, आता काय सांग. हॅलो, अरे ऐक ना, मी काय म्हणतो, थोडे पैसे आहेत का? हा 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 हा. कोण आहे? पाहिजेत ना पैसे, बोल.
हॅलो, नमस्कार.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
हो धरा पण एक काम करा, तुमचं गुगल पे करा. काढा काढा.
हे धरा, तुम्हाला एकावन्न रुपये पाठवलेत, तो हप्ता भरा आणि हे I D घ्या. त्या कामाची गरज आहे ना माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त तुम्हाला आहे. काय? आणि हो, एक गोष्ट सांगतो, कधी कोणाकडनं पैसे घेऊ नका हो. त्याने खूप कष्टाने घाम गाळून कमावलेले असतात. एक एक रुपया खूप लाख मोलाचा असतो. चला, येतो मी.
हॅलो, अरे ती बिल्डिंग खालीच आहे. हा हा हा. अरे एक ना, मी काय म्हणतो, ते जरा वीस रुपये पाठव ना मला.